संगमनेर तालुक्यातील राजापूरच्या विद्यालयात किरण सोनवणे या विद्यार्थ्याचा शाळेत झालेल्या मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. राजापूर येथील नूतन माध्यमिक विद्यालयातील सातवीत शिकणाऱ्या किरण गोरक्ष सोनवणे या तेरा वर्षीय मुलाला वर्गातील मुलांनी मुलींकडे पाहतो या कारणावरून मारहाण केली. बेंचवर उचलबांगडी करून आदळलं. त्यानंतर मारहाण करत वर्गाच्या बाहेरील झाडावर किरणचं डोकंही आदळलं, तर लाथाबुक्क्यांनी मारहाणही केली. या जबर मारहाणीमुळे किरण घरी गेला असता उलटी होऊन त्याची दातखिळीही बसली होती. घरच्या मंडळींनी त्याला तातडीनं संगमनेरच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं. प्रकृती खालावल्यानं त्याला नाशिक येथे रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र तीस जूनला त्याचा मृत्यू झाला. डोक्याला झालेली गंभीर दुखापत, त्यामुळे डोक्याच्या आत रक्तस्राव झाल्यानं किरणचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. याबाबत पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. तर किरणची आई रोहिणी सोनवणेंच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात किरणला मारहाण करणाऱ्या अकरा जणांवर गुन्हाही दाखल करण्यात आलाय.
म्हणजे ते आदल्या दिवशी पंचवीस तारखेची भांडणं झाली तेव्हा त्यावेळेस मी त्याच्यात तो आला माझ्याकडे रडत. मग त्यांनी सांगितलं मला मला पोरं मारते. मग आम्ही मॅडमकडे गेलो होतो. मॅडम म्हणे मॅ मॅडम ते तो म्हणे मॅडमला, मॅडम मला मुलं मारू राहिले. मॅडम म्हणे तू मारच्याच कोणाचं म्हणे मारल्या काय व्हायचं नाही तुला म्हणे. मग आम्ही घरी आलो. मग मला गावात एक मुलगा भेटला, त्यांचा संकेत कानवडे. तो मुलगा मला म्हटला त्या भावाला काय सांगून त्याला म्हटलं काय झालं रे, आमच्या किरणने काय केलं, मला माहिती किती खोड करतो, मग सांग ते त्यांनी काय केलं. तो लगेच मला म्हणतो काय साऊथ युरंग गेली का तुला सगळं सांगायला म्हणे. म्हणे तू नको लय शहाणपणा करून, तुला एका गोटात आउट करी म्हणे. म्हणे त्याला उद्या शाळेमध्ये दुसऱ्या दिवशी मग त्याचा कार्यक्रम करणार आम्ही ठरवलं म्हणे.
मग काय घडलं दुसऱ्या दिवशी काय घडलं?
दुसऱ्या दिवशी ते शाळेत गेला तर चारच्या सुट्टीमध्ये दहा मिनटाची सुट्टी होती. डीएडचे शिक्षक होते शिकवायला आम्हाला आणि त्यांचे भांडणं झाले तर भांडणं सुरू झाली तर वर्गात त्याला मारलं, बाहेर आणलं. तर मग मी पळत गेलो त्याच्याकडं, आम्ही दोघे पळत गेलो तर त्यांचे भांडणं चालू होते. मग आम्ही तर तिथून लगेच त्यांचे भांडणं सोडवायचा प्रयत्न केला, पण ते मुलं आम्हाला धमकी द्यायला लागले, तुम्ही तुम्ही आयवतमध्ये यायचं नाही, तुम्हाला मारू नाही तर. मग आम्ही मॅडम का पळत गेलो, मोरे मॅडम का. मॅडमला म्हटलं मॅडम मा भावाला मुलं मारू राहिले. तर मॅडम म्हणे मारू दे म्हणतो, मा त्या भाऊ मारणार नाही म्हणे, तर त्या भाऊ त्या त्याची तब्येत आहे तशी म्हणे, त्याच्यामुळे मारू दे म्हणे, काय व्हायचं नाही त्याला. मग आम्ही पळत गेलो तिकडे पळत पळत आणि मग ते रेडचे शिक्षक होते त्यांनी भांडणं सोडवले. मग आम्ही भांडणं सोडवले सोडवले त्यांची. वाघ मॅडमला सांगितलं होतं आम्ही सगळं. कुरकुटे मॅडम काय गेलो होतो, त्यांनी ते दुर्लक्ष केलं, आमच्या दबाव आणला त्यांनी. त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशीपासून शाळेतच गेलो नाही. त्या दिवशी त्याला वर्गामध्ये मा मारलं बेंच, तो बेंच बसत होता बसत होता. तर ती मुलगी म्हणे तर तो तो मुलगा माझ्या बघू राहिला म्हणे, तो म्हणे ती मुलगी त्याला म्हणे तू जर माझ्याकडे बघितलं ना म्हणे तुझं तोंडच लाल करीन म्हणे, तू माझ्याकडे बघितलं तर. मग तर त्यांनी बेंच सो सोडायच्या पुसून दि पुसायच्या सोडून दिल्या आणि तो बाहेर वर्गातच थांबला. त्यालाच मुलांनी वळका घातला आणि त्याला मारायला सुरुवात केली. बेंचवर लोटलं, त्याच्या मेंदूला मार लागला, तो बाहेर पळाला, त्याला भीतीवर लोटलं. मग त्या भीतीपासून धरलं, त्याचे केस धरले आणि झाडाच्या खोडावर मारलं.
ते मेंदूच इथं इथं जास्त मारलं त्याला, ब- लोटलं ब- झाडावर डोकं आपडलं त्याचं तिथं. आणि खाली पाडू पाडू छातीत बुके मारले, परत पाठीला मारलं त्याच्या.
तू शिक्षकांना सांगितलं का त्यावेळेस एकदम?
मग त्या दिवशी मी आम्ही दोघी गेलो पळत मॅडम का मॅडम म्हटलं, मॅडम मावाला मुलं मारू राहिले. मोरे मॅडमला म्हटलो, मोरे मोरे मॅडमला म्हटलं, मॅडम नाही का आमच्या मामाला मुलं मारू राहिले, पटकन चाला तुम्ही म्हणले, भांडणं झाले त्यांचे.
शिक्षकांना नाही सांगितलं.
तर तेवढ्यात मग डीआरचे शिक्षक त्यांचे भांडणं सोडायला गेले तिथं. मग आम्ही मग मॅडमला म्हटलं, मॅडम म्हणे बा काय होणार नाही, त्या भाऊ मारायच्या गुन्हाच आहे म्हणे, त्याला काय व्हायचं नाही म्हणे, त्याची तब्येत आहे तशी, तो त्याला काय व्हायचं नाही, तुम्ही नका काळजी करू म्हणे काही.
पूर्ण कमिटीनी दबाव आणला, शाळेनी दबाव आणला का आम्ही तुम्हाला पैसे देऊ, तुम्ही हे उघडकीस आणू नका, गावचा प्रश्न आहे, तुम्हाला गावात राहायचं आहे, तुम्ही जर असं केलं तर आम्ही तुम्हाला गावात राहून दे राहून देणार नाही किंवा वाईट टाकू, तुम्ही असं करू नका, शाळेचा प्रश्न आहे, आपल्या शाळेचं नाव जाईन, गावाचं नाव जाईन. असं करता करता यांनी सहा दिवस मला कंप्लेंट थोपवली. त्याच्यानंतर परतही पुन्हा सरपंच उपसरपंच इथं आले, ते मला म्हणले का तुझ्या दोन मुलींचं शिक्षण आम्ही ग्रॅज्युएट होऊस तर करू. तर मी म्हणलं मला शिक्षणाचा प्रश्न नाही, शिक्षण करण्याची माझी मी शिक्षण करील का नाही करील याच्याशी मला काहीच घेणं राहिलं नाही. माझा पोटचा मुलगा गेला आणि तुम्ही मला असे प्रश्न सोडून राहिले. इतक्या पद्धतीत गावाने बदल याच्यावर माझ्यावर दडपण आणलं. वकील लोक, गावातले क-, सगळे कर्मचारी, पुढारी, सगळे राजकारणी लोकांनी हा खेळ केला. आणि पहिल्यापासूनच राजकारणी लोकांनी आमच्या बद-, बाबत आहे ना कधीच कोणत्या गोष्टीची दखल घेतली नाही. वारंवार आमच्याविषयी बोटच घालीत होते आणि छेळच करीत होते. कारण त्या गोष्टीवरून फार कशातही भांडणं होऊ, तणणं होऊ, शेतावर होऊ, कशावर न होऊ, आमच्याच विरोधात होते सगळे. मग असा नेमकं काय केलेलं आहे आम्ही हे गावानी पण सांगावं आम्हाला.
माझ्याकडं त्या दिवशी कुठल्याही प्रकारची तक्रार आली नाही मुलांची की मारहाण झाली म्हणून. शाळा सुटली, मुलं सर्व घरी गेले आणि कुठल्याही शिक्षकांनी अगर मुलांनी माझ्यापर्यंत तक्रार नाही आणलेली.
तुम्हाला ही घटना कधी कळाली?
दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळेस मुलाचे आजोबा आले सांगायला की असं असं झालं आहे, मुलाला ॲडमिट केलं आहे, लागलं आहे त्याला, तेव्हा समजलं.
त्यानंतर मग तुम्ही काय केलं पुढं त्या कुटुंबासाठी?
मग त्यांनी आमच्याकडे जे मदतीची आर्थिक मदतीची मागणी केली त्यानुसार आम्ही त्यांना दिली मदत. मग नाशिकला गेले शिक्षक, गेले आदल्या दिवशी दोन शिक्षक गेले, भेटून आले. त्यावेळेस मुलाची कंडिशन जरा होती व्यवस्थित. तर आम्ही परत गेलो दुसऱ्या दिवशी, म्हटलं काय तुम्हाला आर्थिक मदतीची काळजी करू नका, आम्ही मुलगा व्यवस्थित होणं महत्त्वाचं आहे, आम्ही तुम्हाला आर्थिक मदत आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही करत राहू, मुलगा चांगला होणं हे महत्त्वाचं उद्दिष्ट आहे.
त्या कुटुंबियांचा असा आरोप आहे की त्या दोन बहिणी या शाळेत शिकतात, त्या त्यावेळेस तुमच्या दोन शिक्षक मोरे आणि वाघ यांना सांगण्यासाठी आल्या, मात्र त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांनी लक्ष दिलं नाही असा त्यांनी आरोप केला आहे. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर?
नाही, त्या शिक्षकांकडे आलेच नाही. ते आले असते तर मग ते आले असते माझ्याकडे, किंवा बाकीच्या शिक्षकांना कोणाला सांगितलं असं असं झाले, आपण मुलाला घेऊन दवाखान्यात जाऊ बुवा. पण असं काही जबर मारहाण झाली, त्याला जखम झाली असं कुठल्याही प्रकारचं नाही. मुलगा मारामारी झाली असं म्हटल्यानंतरसुद्धा म्हणजे त्याची युनिफॉर्म तर आम्हाला मिळालीच नाही, पण तो वर्गात व्यवस्थितरित्या बसलेला होता वर्गामध्ये शेवटपर्यंत.
या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण हे करतायत.
दिनांक सव्वीस जून दोन हजार पंधरा रोजी राजापूर येथील नूतन माध्यमिक विद्यालय या ठिकाणी इयत्ता सातवीच्या वर्गातील किरण गोरक्ष सोनवणे हा मुलगा त्याच्या सह वर्गमित्रांसोबत शाळेच्या दुसऱ्या मधल्या सुटीत त्याची भांडणं झाले. तत्कालिक कारण याच्यात असं होतं की किरण मुलींकडे का पाहतो या कारणावरून त्याच्या वर्गमित्रांनी त्याला मारहाण केली. आदल्या दिवशी देखील याच कारणावरून पंचवीस तारखेला त्याला मारहाण झालेली होती. त्याच कारणावरून सव्वीस तारखेला मधल्या सुटीत पुन्हा मारहाण झाली. शाळेत बेंचवर त्याचं डोकं आपटण्यात आलं, भिंतीवर डोकं आपटण्यात आलं आणि पुन्हा बाहेर नेऊन गुलमोहरच्या झाडावर डोकं आपटण्यात आलं. त्यानंतर मधली सुट्टी भरल्यानंतर पुन्हा त्याने शाळा केली. शाळा केल्यानंतर तो घरी आला. पंचवीस तारखेची घटना त्याने त्याच्या आईला सांगितलेली होती, परंतु शाळेत मुलांची भांडणं होत असतात त्याच्यामुळे तिने कॅज्युअली घेतलं होतं. सव्वीस तारखेला झालेली घटना पुन्हा त्याने आईला सांगितली. संध्याकाळी जेवण केल्यानंतर त्याला उलटी झाली. उलटी झाल्यानंतर दातखिळी बसून त्याचा बॅलन्स जायला लागला. मग त्यावेळेस त्याच्या आईने गांभीर्य बघून तिच्या दिराला, मावस भावाला बोलवून तातडीने स्थानिक डॉक्टरांना दाखवलं. त्यांनी सी टी स्कॅन वगैरे करून इमिजिएट त्याला नाशिकला रेफर केलं. नाशिकला त्या सोपान हॉस्पिटलवर त्याच्यावर त्याच्यावर ऑपरेशन करण्यात आलं. उपचारादरम्यान तो तीस तारखेला मयत झालेला आहे. त्यावरून आपण अकस्मात मृत्यू दाखल केला होता. अकस्मात मृत्यूच्या तपासावरून पाच विद्यार्थ्यांच्या नावासह व इतर पाच ते सहा असा तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास मी स्वतः करीत आहे.
यामध्ये मग आता जे दोषी विद्यार्थी असतील किंवा त्या शाळेतले कोणी शिक्षक असतील असतील किंवा त्या शाळेतले कोणी शिक्षक असतील यांच्यावरती काय आता कारवाई होणार आहे?
बरोबर आहे, ते सर्व बारा ते तेरा वयोगटातील को स्टुडंट्स आहेत. हा खूप सोशली हँडल करण्यासारखा विषय आहे. तात्कालिक कारणावरून घडलेली घटना आहे. सुरुवातीला सखोल तपास करून पुरावे गोळा करून त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्यांना कोर्टापुढे हजर करण्याची आम्ही प्रक्रिया करणार आहोत. तपास सुरू आहे.
संदीप चव्हाण, सी चोवीस तास, संगमनेर.